डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, या भोंगळ्या महापालिकेचा, या भोंगळ्या महापालिकेचा.
वाढीव घरपट्टीबद्दल जाहीर निषेध, जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
वाढीव घरपट्टीबद्दल जाहीर.
करून आज आम्ही 21/12/2023 रोजी महापालिकेवरती जन आक्रोश मोर्चा घेऊन आलेलो आहे. कारण महापालिकेचा हा भोंगळा कारभार मनमान्या चालू आहे आणि या मनमान्यांना थांबवण्यासाठी आज पूर्ण जनता रस्त्यावर उतरली आहे आणि या जनतेने आज ठरवलं आहे की जोपर्यंत महापालिका हा आपला मनमानपणा थांबवणार नाही तोपर्यंत आम्ही आमचा जन आक्रोश मोर्चा हा आक्रोश मोर्चाच्या हेतूने जर यांनी ऐकले नाही तर आम्ही महापालिकेच्या बाहेर आमरण उपोषण करणार आहोत. महापालिकेचा भोंगळा कारभार असा आहे की ज्या लोकांना एक पट घरपट्टी होती त्या लोकांना 10 पट घरपट्टी दिलेली आहे. तर प्रशासनाला आम्हाला हे विचारायचं आहे का तुम्ही कोणत्या बेसवरती महापालिकेने या घरपट्ट्या आकारलेल्या आहेत? आणि दुसरं म्हणजे प्रभाग 15मध्ये आत्तापर्यंत दलित वस्ती सुधार योजनेचं एकही काम त्यांनी केलेलं नाही आहे. आम्ही मागच्या टायमालाही मोर्चा आणलेला होता, फक्त आम्हाला आश्वासन देण्यात आलं होतं. या महापालिकेचं असं आहे, एक तर आंधळं दळतं आहे आणि कुत्रं पीठ खातं आहे. यामध्ये प्रशासनाचा कोणावर कोणाचा वचक राहिलेला नाही आहे आणि 2-4 लोक ही महापालिका चालवत आहे. या प्रशासनाला आम्ही धिक्कार करतोय, निषेध करतोय आणि या महापालिकेने जर आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर आम्ही आमरण उपोषण या पालिकेच्या बाहेर करणार आहोत. एवढं बोलतो, मला सांगतो. जय भीम.